Welcome to Vidarbha IAS Academy's online platform. मी Aaditya तुमचे सर्व स्वागत करत आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की जातीनिहाय जनगणना भारतामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा काय होत आहे की आपल्या इथं जातीनिहाय जनगणना होणार आहे. आता आजच जर पाहिलं तर ते जे आहे कॅबिनेटचा निर्णय आलेला आहे का कॅबिनेटच्या निर्णयामध्ये सांगितलेलं आहे का जे आहे तर इथं जातीनिहाय जनगणना होणार आपल्या भारतामध्ये. आता जर पाहिली जनगणना जी सुरुवात झालेली होती तर जनगणनेची सुरुवात जी आहे तर ब्रिटिशांच्या काळामध्ये झाली होती. तर ते तेव्हापासून सुरुवात झाल्यानंतर जे आहे तर आपण काय म्हणू शकतो की आतापर्यंत सुद्धा जी जनगणना जी आहे ती होत राहते. पण जातीनिहाय जनगणना जी आहे ना तर <clears throat> भारतामध्ये पहिल्यांदा होत आहे. ठीक आहे. पण याच्याबद्दल जर पाहिलं तर जेव्हा आपण याची पार्श्वभूमी पाहू तर ब्रिटिशांच्या काळापासून काय होतं, त्यावेळेस कशा प्रकारे जे आहे जनगणना होत होती आणि त्यानंतर स्वातंत्र्योत्तर काय झालं आणि त्यानंतर आता सध्या काय आहे तर ते आपण पाहणार आहोत. आता नॉर्मली जे आहे दर 10 वर्षांनी जी जनगणना होते, पण 2011मध्ये जेव्हा जनगणना झाली त्यानंतर 2021मध्ये जनगणना होणं एक्सपेक्टेड होतं. पण काय झालं की कोविड आला. कोविड आल्यानंतर जे आहे ते पोस्टपोन झालं, त्यामुळे आता जनगणना होणार आहे. आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा म्हणजे बऱ्याचशा पॉलिटिकल पार्टीची डिमांड होती की बऱ्याचशा राजकीय पक्ष म्हणत होते की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. ठीक आहे. तर त्यामुळे जातीनिहाय जनगणना होण्यासाठी किंवा करण्यासाठी जे आहे तर भारत सरकारने त्याला परमिशन दिलेली आहे. आता जेव्हा तुम्ही भारतामध्ये पाहता, ठीक आहे, तर भारतामध्ये पाहत असताना जे आहे तर सुरुवातीला पहिली जी जनगणना झाली होती तर झाली होती 1872मध्ये. ठीक आहे. 1872मध्ये भारतामध्ये पहिल्यांदा जनगणना पार पडली. ठीक आहे. त्यानंतर जे आहे 1872मध्ये पार पडली. त्यानंतर पुन्हा मग जे आहे 1881मध्ये जे आहे तर इथून म्हणजे 1881मध्ये मग दुसऱ्यांदा पडली. मग तिथून जे आहे दर 10 वर्षांनी काय म्हणू शकतो आपण का जनगणना होत गेली. ठीक आहे. पासून सातत्याने त्याने दर 10 वर्षांनी जनगणना भारतामध्ये पार पडत गेली. आणि यावेळेस जे आहे तर त्यावेळेस जर पाहिलं तर जनगणना आयुक्त होते. जनगणना आयुक्त म्हणजे 1881मध्ये त्यावेळेस जे जनगणना आयुक्त होते ते होते WC Plowden. ठीक आहे, तर त्यांचं नाव होतं WC Plowden. तर हे जे आहे हे काय होते, त्यावेळेसचे जनगणना आयुक्त होते भारताचे. ज्यावेळेस ब्रिटिशांचं म्हणजे काय म्हणू शकतो आपण, ब्रिटिशांचा जेव्हा आपल्यावर सत्ता होती त्यावेळेस. मग जे आहे तर 1881 पासून तर 1881 पासून तर 1931 पर्यंत, ठीक आहे, 1881 ते 1881 ते 1931 पर्यंत जे आहे भारतामध्ये जनगणना दर 10 वर्षांनी होत होती. आता काय आहे का मेन काय इश्यू आहे का जनगणना आणि जातीनिहाय जनगणना याच्यामध्ये फरक काय आहे? जातीनिहाय जनगणनेमध्ये शैक्षणिक आणि त्यानंतर आर्थिकदृष्ट्या मागास जे आहे तर त्यांची सुद्धा काउंटिंग केल्या जाते जातीच्या आधारावर. ठीक आहे, म्हणजेच काय की इथपर्यंत जे आहे तर याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर जातीनिहाय जनगणना होत होती, जातीनिहाय जनगणना होत होती. ठीक आहे, आणि ते त्याच्या मागचं रिझन सुद्धा आहे, कारण की जे आहे ना तर काही क्रिमिनल जमाती होत्या, ठीक आहे, काही गुन्हेगारी जमाती होत्या का त्यांची म्हणजे त्यांचं ब्रिटिशांनी का केली, कारण का त्यांच्या फायद्यासाठी केली होती. पण त्यावेळेस जे आहे तर मग आपण म्हणू शकतो की जातीनिहाय जनगणना होत होती. त्यानंतर जेव्हा जातीनिहाय जनगणना सुरू होती तर ज्यावेळेस आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काय झालं 1948 मध्ये, ठीक आहे, 1948 मध्ये भारत सरकारने एक कायदा पारित केला. तर भारत सरकारने कोणता कायदा पारित केला? जनगणना कायदा 1948. ठीक आहे, जनगणना कायदा 1948. आता जनगणना कायदा 1948 केल्यानंतर तर भारतामध्ये काय आहे का कोणावर जबाबदारी दिलेली आहे का जनगणना जी आहे तुम्ही केली पाहिजे? तर भारतावर जी जबाबदारी दिलेली आहे तर काय आहे का एक तुमचं जे गृह मंत्रालय आहे, गृह मंत्रालय, तर गृह मंत्रालय अंतर्गत हा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की जे आहे तर जनगणना कोणाच्या अंतर्गत येते, तर त्यावेळी जर आहे तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे का गृह मंत्रालय. ठीक आहे, त्यानंतर जे आहे याच्या अंतर्गत भारतीय रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त. ठीक आहे, तर हे जे आहे एक ऑफिस आहे, या ऑफिस अंतर्गत जर पाहिलं असेल तर आणि हे ऑफिस कोणाच्या अंतर्गत येते? गृह मंत्रालयाच्या. ठीक आहे, हे ऑफिस कोणाच्या अंतर्गत येते? गृह मंत्रालयाच्या. आणि त्यानंतर ते जे आहे तर भारतामध्ये जनगणना पार पडते. आता भारतामध्ये जेव्हा जनगणना पार पडली तर जेव्हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा जी जनगणना झाली होती ती झाली होती 1951 मध्ये. स्वातंत्र्या नंतरची पहिली जनगणना. ठीक आहे, पहिली जनगणना. आता स्वातंत्र्यानंतरची पहिली जनगणना केव्हा पार पडली? 1951 मध्ये. आणि याच्यामध्ये जे आहे तर जाती निहाय जनगणना वगळली होती, जनगणना वगळली. ठीक आहे, तर फक्त जे आहे तर SC आणि ST यांची जी आहे जातीनिहाय जनगणना होत होती. बाकींचे जर पाहिलं असेल तर जे अदर बॅकवर्ड क्लास असतात, OBC इतर मागास वर्ग, यांची जातीय जनगणना होत नव्हती. ठीक आहे, आता त्यानंतर मग ठीक आहे, मग आता यांची होत नव्हती तर मग 1961 मध्ये केंद्र सरकारने काय केलं का तुम्ही जे आहे म्हणजे केंद्र सरकारने असं म्हटलं की जे स्टेट आहे म्हणजे राज्य जे आहे तर काय होतं की त्यावेळेस जर पाहिलं असेल आपण काय म्हणू शकतो की OBCचं रिझर्वेशन केंद्रामध्ये नव्हतं, राज्यामध्ये OBCचं रिझर्वेशन दिलं जात होतं. मग आता तेव्हा दिलं जात होतं तर 1981मध्ये 1961मध्ये का केंद्र सरकारने राज्याला जे आहे परमिशन दिली. राज्याला परमिशन दिल्यानंतर जे आहे राज्य तुम्ही तुमच्या बेसिसवर तुम्ही करू शकता. केंद्राने काय म्हटलं, राज्याला सांगितलं का तुम्ही तुमच्या बेसिसवर करू शकता. ठीक आहे, हे सांगितलं. आता काय आहे की मेन इश्यू काय आहे, आता हे झाल्यानंतर आता मेन इश्यू काय आहे, मग तरीही जर पाहिलं असतं तर मग जे आहे मंडल कमिशन आलं 1990मध्ये आणि मंडल कमिशन आल्यानंतर OBCला रिझर्वेशन देण्यात आलं, 27% रिझर्वेशन देण्यात आलेलं होतं. आणि त्याच वेळेस जर पाहिलं असेल तर आर्थिकदृष्ट्या मागास वर्ग यांना सुद्धा जे आहे 10% रिझर्वेशन देण्यात आलं होतं. मग त्यावेळेस जे आहे 1992मध्ये एक इंदिरा सहानी जे आहे ना खटला, तो सर्वात मोठा लँडमार्क खटला आपण मानतो, तो झालेला होता. आणि त्या खटल्यामध्ये जे आहे तर सर्वोच्च न्यायालयाने एक जे आहे OBCसाठी जे रिझर्वेशन देण्यात आलेलं होतं 27%, तर हे जे आहे त्याला वैध म्हणून घोषित केलं. आणि वैध म्हणून घोषित केल्यानंतर जे आहे जे आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय होते, इकॉनॉमिकली विकर सेक्शन, यांच्यासाठी जे 10% रिझर्वेशन दिलेलं होतं हे जे आहे रद्द केलं. आणि दुसरी गोष्ट काय केलेली होती का रद्द केल्यानंतर 27% तर तुम्ही जे आहे तर सांगितलं की व्हॅलिड आहे, प्लस त्यांनी जे आहे तर क्रिमी लेअर म्हणजेच काय आहे का एक जे आहे जे क्रिमी लेअर असतात म्हणजे काय आहे का नॉन क्रिमी लेअर आणि क्रिमी लेअर म्हणजे काय, क्रिमी लेअर म्हणजे आता आपण पाहतो दूध आहे, दूधवर जे साय असते ना तर ते क्रिमी लेअर आहे. ठीक आहे, म्हणजेच काय आहे काही काही जातीमध्ये असे लोक असतात का जे आपण म्हणू शकतो की आर्थिकदृष्ट्या जे आहे ते प्रबळ आहेत किंवा ते फॉरवर्ड आहेत. ठीक आहे, तर त्यामुळे त्यांना काय आरक्षणाची गरज नाही. ठीक, पण जेव्हा जसं सांगितलं की समोर जेव्हा काय केलं की 1961मध्ये केंद्र सरकारने काय केलं, राज्याला परमिशन दिली की तुम्ही जे आहे तुमच्या बेसिसवर करू शकता, कारण का केंद्रामध्ये नव्हतं. आता याच्यामध्ये जेव्हा आपण जेव्हा गृह मंत्रालयानंतर म्हणतो गृह मंत्रालयाच्या अंतर्गत भारतीय रजिस्ट्रार जनरल जनगणना आयुक्त येते. आता जनगणना हा जो टॉपिक आहे किंवा विषय आहे याच्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो का जनगणना कोणत्या लिस्टमध्ये आहे किंवा कोणत्या यादीमध्ये आहे किंवा कोणत्या सूचीमध्ये आहे, कारण की आपल्याकडे तीन सूची आहे, केंद्र सूची आहे, संघ सूची आहे, सॉरी केंद्र सूची आहे, राज्य सूची आहे, त्यानंतर समवर्ती सूची आहे. म्हणजेच काय केंद्र किंवा संघ सूची एकच आहे.
तर जी संघसूची आहे ना, संघसूची, या संघसूचीमध्ये एंट्री 69, तर हे काय आहे जनगणनाबद्दल. ठीक आहे. तर संघसूची जी आहे तर त्याच्यामधले एंट्री किती नंबरची, 69 नंबरची एंट्री जी आहे ते जनगणनेबद्दल आहे. तर म्हणजे तुम्हाला जनगणना हे कोणत्या सूचीमध्ये आहे जर विचारलं तर हे संघसूचीमध्ये आहे किंवा केंद्र सूचीमध्ये आहे. ठीक आहे. आता जेव्हा 1961मध्ये जेव्हा केंद्राने राज्याला दिलेलं आहे, त्यानंतर जे आहे मग काय झालं की मंडल कमिशन आलं, ते तुम्हाला सांगितलं मी. आणि इंदिरा साहनी जजमेंटमध्ये, आणि त्यांनी इंदिरा साहनी जजमेंटमध्ये हे सुद्धा सांगितलं का 50%च्या वरती संपूर्ण जे रिझर्वेशन आहे ते गेलं नाही पाहिजे. मग 2008मध्ये, ठीक आहे, 2008मध्ये काय केलं की आता तुम्ही जे आहे तर आता केंद्रामध्ये सुद्धा जे आहे त्याला काय म्हणू शकतो की OBC सुद्धा रिझर्वेशन आहे. 2008मध्ये केंद्र सरकारने एक काय केलं, एक त्याला आपण जे आहे तर एक रिकमेंडेशन दिलं किंवा एक प्रकारचं जर आहे तर परमिशन दिली. ठीक आहे. तर एक प्रकारची परमिशन दिल्यानंतर जे आहे तर सांख्यिकी जनगणना कायदा 2008 हा पारित केला. सांख्यिकी जनगणना कायदा 2008 पारित केला आणि त्यांना सरकारने जे आहे, केंद्र सरकारने सांगितलं राज्य सरकारला तुम्ही जे आहे काय करू शकता, जाती जनगणना करू शकता. त्यानंतर जे आहे राज्य सरकार 2008च्या कायद्यानुसार जाती निहाय जनगणना करू शकते. ठीक आहे, असं सांगितलं. मग त्याच्यानंतर जे आहे दोन राज्यांनी केलं, कर्नाटक तर यांनी केलं 2015मध्ये आणि बिहार, ठीक आहे, यांनी केलं 2023मध्ये. ठीक आहे. आता काय आहे की जाती म्हणजे आता देशामध्ये जर पाहिलं असेल ना तर जाती जनगणना जे होत आहे तर 2011मध्ये झालेली होती. आता 2011मध्ये जेव्हा जनगणना झाली, जनगणना 2011मध्ये जेव्हा झाली तर त्याच्याचमध्ये जे आहे सोशो इकॉनॉमिकल जो Cast census होता, ठीक आहे, तर हे जे आहे ना समजा हा जो डेटा आहे तर त्यांनी अगोदर कलेक्ट केलेला आहे, 2011मध्ये केलेला आहे, पण याला जाहीर नाही केलं. याला काय आहे, याला जाहीर नाही केले. ठीक आहे, तर याला जाहीर नाही केल्यामुळे काय आहे का आता जो डेटा होणार आहे, आता हे कशासाठी केला जात असतो, आता जेव्हा आपण याचं रिझन पाहू, कारण की सोशो आणि इकॉनॉमिकल म्हणजे काय, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या जर तुम्ही मागास आहात, ठीक आहे, तर तुम्ही मागास असल्यानंतर जे आहे तर तुम्हाला जर तुमचा डेटा असला ना, सरकार काय करू शकते का जेही जातीनिहाय जेव्हा जनगणना केल्यानंतर एक प्रॉपर टार्गेटेड, ठीक आहे, म्हणजे आपण काय म्हणू शकतो का लक्षित जर पाहिलं असेल तर आपण काय करू शकतो, कल्याण करू शकतो एखाद्या स्पेसिफिक कम्युनिटीचं किंवा समुदायाचं. ठीक आहे. तर यांनी काय केलं, यांनी जाहीर नाही केला डेटा, जे त्यांच्याकडे जो डेटा होता त्यांनी जाहीर नाही केला, पण त्याचा यूज जो आहे किंवा त्याचा उपयोग जे करत होते तर एखादी स्कीम बनवण्यासाठी किंवा एखादी योजना बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला जात होता. ठीक आहे. पण आता जेव्हा रिसेंट जे जजमेंट रिसेंट जो निर्णय आलेला आहे त्या निर्णयानुसार काय होणार आहे का तुमचा डेटाही सुद्धा रिलीज होणार आणि त्यानंतर जे आहे डेटा रिलीज झाल्यानंतर तुमच्या आपण काय म्हणतो की तुमच्या ज्या स्कीम्स आहे त्या ओरिएंटेड राहणार आहे, त्या डेटा ओरिएंटेड राहणार आहे. ठीक आहे. तर 2011मध्ये जनगणना झालेली होती पण त्याचा डेटा जो आहे तो जाहीर नाही केला. पण आता जेव्हा सांगण्यात आलेला आहे की 2000 म्हणजे जे 2021ची ती जी जनगणना होती तर ती जनगणना आता होणार आहे आणि त्याच्यामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे. ठीक आहे. आणि त्याचा डेटा सुद्धा रिलीज होणार आहे. आता याच्यामध्ये जेव्हा तुम्ही पाहता, ठीक आहे, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही पाहता की आपण काय म्हणू शकतो की याचे फायदे काय, आता जेव्हा तुम्ही जर पाहिलं असेल याच्या बाजूने युक्तिवाद, बाजूने युक्तिवाद आणि याच्या अगेन्स्ट, ठीक आहे, ठीक आहे, तर लक्षित कल्याण, ठीक आहे, म्हणजेच काय आहे की जेव्हा तुमच्याकडे जातीय जनगणना जेव्हा राहते किंवा जातीय एखाद्या स्पेसिफिक समुदायाच्या किंवा स्पेसिफिक जातीचा जेव्हा तुमच्याकडे डेटा राहतो त्यावेळेस जे आहे त्या स्पेसिफिक जात जर एखादी कोणती मागास असेल ना तर त्याला तुम्ही त्याला टार्गेट करून काय करू शकता, त्याचं कल्याण करू शकता. ठीक आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे का त्याचं जर तुम्ही कल्याण केलं त्यामुळे काय होणार की दुसरी गोष्ट असमानता कमी होणार, असमानता कमी होणार. ठीक आहे. कारण की काय आहे का भारतामध्ये जेव्हा आपण म्हणतो अफर्मेटिव्ह ॲक्शन, अफर्मेटिव्ह ॲक्शन म्हणजेच काय आहे का तुमचं आता अफर्मेटिव्ह ॲक्शन किंवा सकारात्मक कृती हे काय आहे, एक प्रकारचं आरक्षणच आहे. म्हणजे जर अमेरिकेमध्ये पाहिलं असेल तर अफर्मेटिव्ह ॲक्शन त्याला म्हटलं जाते आणि भारतामध्ये जे आहे त्याला आरक्षण म्हटलं जाते. आता हे जे आहे हे कोणत्या अनुच्छेदानुसार मिळते तुम्हाला, अनुच्छेद 14 नुसार त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे इक्वॅलिटी बिफोर लॉ. पण त्याच्यामध्ये इक्वॅलिटी किंवा जे आहे कायद्यापुढे समानता, पण कायद्यापुढे समानता सांगत असताना सुद्धा हे सुद्धा सांगितलेलं आहे की त्याच्यात एक्सेप्शन्स काही राहू शकतात. म्हणजे एक्सेप्शन राहू शकतात म्हणजेच काय आहे का तुम्ही जे आहे तर एक प्रकारची अफर्मेटिव्ह ॲक्शन तुम्ही घेऊ शकता जी सामाजिकदृष्ट्या मागास आहे त्यांच्या कशासाठी, त्यांच्या कल्याणासाठी. तर त्यांच्या कल्याणासाठी जर तुम्ही ते घेतलं तर त्यामुळे काय होणार आहे की जे देशामध्ये जे असमानता आहे, इनइक्वॅलिटी आहे, तर ती इनइक्वॅलिटी कमी होऊन जाईल. ठीक आहे. तर पहिलं काय आहे, लक्षित कल्याण जे आहे तुमचं साध्य होऊ शकते. त्यानंतर जर पाहिलं असमानता कमी होऊ शकते. त्यानंतर जे तुमचं आरक्षण होतं त्याला आपण म्हटलं की सकारात्मक कृती बळकट होईल. ठीक आहे, सकारात्मक कृती बळकट होईल. याच्यामुळे काय आहे का, सकारात्मक कृती बळकट होईल म्हणजेच काय, जे तुम्ही रिझर्वेशन देत होता ते स्पेसिफिक ज्याला कोणाला गरज आहे रिझर्वेशनची त्याला स्पेसिफिक टार्गेटेड रिझर्वेशन पोहोचणार. ठीक आहे, तर त्यामुळे जर पाहिलं ही सकारात्मक कृती जी आहे ना ती काय होणार आहे, बळकट होणार आहे. त्यानंतर जे आहे याच्यामुळे काय म्हणणार का, याच्यामुळे सामाजिक न्याय मिळणार. याच्यामुळे काय मिळणार, सामाजिक न्याय. नाहीतर काय जे आहे का, सामाजिक न्याय म्हणजे काय की समाजातलं जेव्हा तुम्ही जे आहे का त्याला सामाजिक न्याय देता, ठीक आहे, तर त्याचं मागासलेपण दूर होऊन जाते. मग आता जेव्हा तुम्ही याच्यामध्ये सांगितलं का लक्षित कल्याण होणार आहे, असमानता कमी होणार आहे, सकारात्मक कृतीला बळकटी मिळणार आणि त्यानंतर जे आहे सामाजिक न्याय जे आहे ते लोकांना तुम्ही देऊ शकता, सामाजिक न्याय लोकांना देऊ शकता ना, म्हणजे जेव्हा जर तुम्ही टार्गेटेड जर तुमचं धोरण ठेवलं तर, ठीक आहे. आणि याचमुळे काय होते, जर एखाद्या कोणत्या घटकाला जर सामाजिक न्याय पोहोचला नाही तर हे कसं जे आहे तर हे कशामुळे तुम्हाला माहीत पडू शकते, धोरण मूल्यांकन आणि त्यामध्ये सुधारणा तुम्ही करू शकता. धोरण मूल्यांकन आणि त्यामध्ये काय करू शकता तुम्ही, सुधारणा करू शकता. तर हे काय झालेले आहे याच्या बाजूचे युक्तिवाद, हे काय झालेले याच्या बाजूचे युक्तिवाद. तर लक्षित कल्याण, समानता कमी होणार, सकारात्मक कृती बळकट होईल, सामाजिक न्याय जे आहे ते मिळणार आणि त्यानंतर धोरण मूल्यांकन आणि सुधारणा जे आहे याच्यामध्ये काय होणार आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये इझीनेस जाणार किंवा ते जे आहे तर ते सोपं जाईल. ठीक आहे, त्यानंतर याच्या विरुद्ध युक्तिवाद काय आहे, विरुद्ध युक्तिवाद. आता विरुद्ध युक्तिवादामध्ये काय येणार, याच्यामुळे पहिली गोष्ट काय होणार आहे, जाती भेद निर्माण होणार. ठीक आहे, याच्यामुळे काय होणार आहे, जातीभेद निर्माण होणार. कारण की जे आहे तर जातीभेद निर्माण होत असताना म्हणजे काय आहे का, प्रत्येक डेटा जो रिलीज होईल आणि त्याच्यामुळे जर पाहिलं असेल ना तर एक प्रकारचं दंगे सुद्धा होऊ शकते. आणि दंगे झाल्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये जो आपण आता म्हणतो ना आपण आपल्या भारतामध्ये एवढ्या साऱ्या जाती आहे, ठीक आहे, तर आता दंगे कधी कधी जे आहे तर दंगे जे आहे तर छोट्या छोट्या गोष्टीमुळे दंगे होते. तर आता जेव्हा तुम्ही Cast census करणार, जेव्हा तुम्ही जातीनिहाय जनगणना करणार तर प्रत्येक जे आहे कोणत्या जातीचा किती पर्सेंटेजवाले लोक आहे हे तुम्हाला माहीत पडणार आहे. त्यामुळे जे आहे ते जातीभेद निर्माण होऊ शकते. त्यानंतर दुसरं काय आहे, विकासावर जातीला महत्त्व दिलं जात आहे. म्हणजेच काय आहे, विकासाला महत्त्व नाही, जातीला महत्त्व देत आहे तुम्ही जेव्हा तुम्ही जातीनिहाय जनगणना करता. ठीक आहे, म्हणजेच काय करत आहात का तुम्ही विकास नाही विचार करता की आपण जे आहे आपल्या देशाचा डेव्हलपमेंट झालं पाहिजे या आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे, तर तुम्ही काय करत आहात, जातीला महत्त्व देत आहात का तुम्ही जात या जातीला जे आहे तर ही जात आपण आता काय याचे काय आहे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही पण आहे. तर आता एक स्पेसिफिक जात आहे, जरी तुम्ही त्याचं कल्याण करत आहात पण दुसरी जे जात आहे त्याला सुद्धा हे वाटणार का यांना रिझर्वेशन मिळत आहे किंवा यांना याचे प्रॉफिट मिळत आहे पण आम्हाला नाही मिळत आहे. त्यामुळे जर पाहिलं असेल तर विकासावर जातीला महत्त्व दिलं जात आहे. तिसरी गोष्ट अशी आहे, भारताची अखंडता धोक्यात येईल. ठीक आहे, भारताची अखंडता काय येणार आहे, धोक्यात येणार आहे याच्यामुळे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे काय होऊ शकते का जे भारताची राष्ट्रीय एकात्मता किंवा अखंडता जे आहे ते धोक्यात येऊ शकते, कारण की जातीभेद निर्माण झाला ना तुमचा, मग जातीभेद निर्माण झाल्यानंतर दंगे वगैरे ह्या गोष्टी होणार आणि या गोष्टी झाल्यानंतर जे आहे आपण काय म्हणू शकतो की जे तुमची राष्ट्रीय एकात्मता आहे किंवा राष्ट्रीय अखंडता आहे ते काय येऊ शकते, धोक्यात येऊ शकते. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे आहे तर काही याच्या विरुद्ध युक्तिवाद आहे. इथं तुम्ही असं पण लिहू शकता भारताची अखंडता किंवा याच्यापेक्षा बेस्ट आहे भारताची एकात्मता, एकात्मता धोक्यात येऊ शकते. ठीक आहे, तर हे झाले त्याच्या बाजूचे युक्तिवाद, हे झाले त्याच्या विरुद्ध युक्तिवाद. बाजूच्या युक्तिवादामध्ये हे पॉईंट्स तुमचे राहणार आणि विरुद्ध युक्तिवादामध्ये जे आहे तर जातीभेद निर्माण होणार असं राहणार. ठीक आहे, मग तुम्हाला कन्क्लूड करायचं असलं तर कन्क्लूड तुम्ही जे आहे तर असं लिहू शकता का एक पॉझिटिव्ह आउटकम म्हणून काय आहे की जातीनिहाय जनगणना केल्यानंतर एक टार्गेटेड तुम्ही जे आहे तर लोकांचं कल्याण करू शकता. आणि असं आहे का भारतामध्ये जेव्हा आपण ह्या गोष्टी जेव्हा युक्तिवाद बाजू म्हणजे विरुद्ध युक्तिवाद जेव्हा मानतो तेव्हा विरुद्ध युक्तिवाद मांडत असताना एवढ्या दिवसापासून आपल्या इथं जाती आहे तर कोणतीही एकात्मता धोक्यात वगैरे आली नाही. म्हणजे एक प्रकारे जर जो पाहिलं असेल ना आपलं एक पॉझिटिव्ह कन्क्लुजन असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वसमावेशक एक प्रकारचं धोरण बनवून सर्व जे घटक आहे त्यांच्याशी जे विचारविनिमय करून याच्यावर निर्णय घेण्यात यावा, अशा प्रकारचं जे आहे ना तुम्ही काय करू शकता एक प्रकारचं कन्क्लुजन देऊ शकता. तर आपण याची पार्श्वभूमी वगैरे पाहिली. राज्य सरकार असे कोणते जे आहे राज्य सरकार ज्यांनी कर्नाटक आणि बिहार आहे का त्यांनी जर पाहिलं असेल तर जातीनिहाय जनगणना घेतली होती. त्यानंतर 2008चा कायदा लक्षात ठेवा, 1948चा कायदा लक्षात ठेवा. त्यानंतर जर पाहिलं असेल तर जे भारताचे जेव्हा 1881मध्ये जेव्हा हे झालेलं होतं त्याला काय म्हणू शकतो आपण जनगणना झालेली होती, तर त्यावेळी जे आहे भारताचे आयुक्त कोण होते, तर भारताचे आयुक्त जे आहे तुम्ही लक्षात ठेवा कोण होते तर, ठीक आहे. आणि कोणत्या WC Plowden, तर हे जे भारताचे जे आहे तर जनगणना आयुक्त होते आणि त्यानंतर दर 10 वर्षांनी जे आहे तर ते होत होती. ठीक आहे, तर कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत किंवा कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते ते लक्षात ठेवा. त्यानंतर जे आहे तर सुरुवात कधीपासून झाली हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर याच्यावर काही जे आहे तुम्हाला प्रीमध्ये सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकते आणि मेन्समध्ये सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, I hope तुम्हाला हे जे डिस्कशन आहे हे समजलं असणार. Thank you so much.